मित्र हो, नमस्कार. आज आपण ज्या ग्रंथाचा परिचय करून घेणार आहोत तो ग्रंथ म्हणजे इकिगाई, लांब आणि आनंदी आयुष्याचं जपानी रहस्य. हेक्टर गार्सिया आणि फ्रान्सिस्को मिरालेस लिखित या पुस्तकाचा हिंदी अनुवाद फक्त अक्षरांचा संग्रह नाही, तर तो आहे जीवनाकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन. शांततेने जगणं, अर्थपूर्ण जगणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाने आपला स्वतःचा इकिगाई शोधणं. इकिगाई म्हणजे नक्की आहे तरी काय? तर इकिगाई हा एक जपानी शब्द आहे, ज्याचा अर्थ आहे आयुष्यातल्या त्या गोष्टींचा शोध जी तुम्हाला मला रोज सकाळी झोपेतून उठण्यास भाग पाडते. असं म्हणतात ना, जो व्यक्ती आपल्या आयुष्यातल्या ध्येयासोबत जगतो तो प्रत्येक दिवसाला उत्सव म्हणून साजरा करतो. जपानी लोक प्रत्येक दिवसाला उत्सवासारखं जगतात. जपानच्या ओकिनावा बेटावरील लोकांच्या जीवनशैलीचा अभ्यास केल्यानंतर असे लक्षात आले आहे, इकिगाई म्हणजे त्यांच्या दीर्घायुष्याचं आणि आनंदी राहण्याचं रहस्य आहे. सकाळी झोपेतून उठण्याचं कारण जर आपल्याला सापडलं असेल तर आपण खऱ्या अर्थाने अर्थपूर्ण आणि आनंदी जीवन जगत आहोत असाच त्याचा अर्थ होतो. वृद्धत्वातही तरुण राहण्याचं रहस्य म्हणजे इकिगाई हे या पुस्तकाच्या पहिल्या प्रकरणात लेखकांनी नमूद केलं आहे. लेखक पुढे लिहितात, जपानी लोक कधीही सेवानिवृत्त होत नाहीत. जोपर्यंत त्यांचा श्वास सुरू आहे तोपर्यंत ते कार्यरत राहतात, कारण ते आपल्या कामाला आयुष्याचं संगीत मानतात. जपानी लोक आपल्या आवडीचं काम आयुष्यभर करीत राहतात. त्यामुळे ते केवळ जास्त काळ जगतच नाहीत, तर ते आनंदाने आणि समाधानाने जगतात. मित्र हो, हारा हाचिबू ही एक जपानी म्हण आहे. भुकेपेक्षा थोडं कमी खा असा तिचा अर्थ आहे. भूक 100% असतानाही 80% जेवण घेणं म्हणजे आपण आपल्या शरीराशी मैत्री करणं. ओकिनावा लोकांचं एक साधं पण प्रभावी तत्त्वज्ञान आहे, ते म्हणजे हारा हाचिबू. ते अन्नाचं सेवन त्यांच्या क्षमतेच्या 80% करतात, ज्यामुळे शरीरावरचा ताण कमी होतो आणि पोटाचे विकार देखील फारसे होत नाहीत.
मित्रहो, जपानी लोकांचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ते मैत्री करण्याला दीर्घायुष्याची गुरुकिल्ली मानतात. अहो, जिथे एकतेची भावना असते तिथे तणाव कशाला असेल? जपानमध्ये मोआई ही एक सामाजिक संकल्पना आहे, जिथे लोक एकमेकांना सामाजिक, आर्थिक आणि भावनिक आधार देत असतात. असा एकमेकांना आधार देणारा सामाजिक गटाला मोआई असं म्हणतात. अशा गटामधून निर्माण होणारी सामाजिक सुरक्षितता ही दीर्घायुष्याचे एक गुप्त सूत्र आहे. असे गट अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांनी सर्वप्रथम जपानमध्ये सुरू केले होते. ज्या शेतकऱ्याची शेती फारशी पिकली नसेल अशा शेतकऱ्याला सर्व शेतकरी मिळून आधार देत असत आणि त्यामधूनच ही मोआई गटाची संकल्पना निर्माण झाली. जपानी लोक शरीर व मन यांचं नातं एकमेकावर अवलंबून असल्याचे मानतात. मन शांत आणि सकारात्मक असेल तर शरीर अधिक आरोग्यदायी आणि प्रसन्न राहते आणि शरीर निरोगी असेल तर मन अधिक स्थिर आणि समाधानी राहते. म्हणून शारीरिक व्यायामासोबतच जपानी लोक मानसिक व्यायामाला देखील तितकंच महत्त्व देतात. ते असं मानतात, मानसिक व्यायाम अशी क्रिया आहे जी आपल्या मेंदूला सक्रिय ठेवते, नवीन विचार करण्यास प्रवृत्त करते, एकाग्रपणे लक्ष केंद्रित करते आणि सकारात्मक आणि नकारात्मक भावनांमध्ये संतुलन ठेवण्याचं काम करते. हे व्यायाम आपल्या मेंदूच्या कार्यक्षमतेत सुधारणा घडवीत असतात. सतत नवीन माहिती मिळवत राहणे, नवनवीन कौशल्य शिकणे हे आपल्या मेंदूला तरुण ठेवण्याचं काम करते. मनाचा व्यायाम करण्यासाठी जपानी लोक ट्रान्सिडेंटल मेडिटेशन, सतत नवीन नवीन गोष्टी शिकणे, नेहमी स्वतःला सक्रिय ठेवणे ह्यासारख्या गोष्टी करतात. मित्र हो, या पुस्तकात लोगोथेरपी आणि मोरिता थेरपी याविषयी वाचायला मिळणार आहे. व्हिक्टर फ्रँकल यांनी मांडलेली लोगोथेरपीची संकल्पना आपणास सांगते, कितीही कठीण प्रसंग आले तरीही जर आपण त्या परिस्थितीत काही अर्थ शोधू शकलो तर आपण मानसिकदृष्ट्या बळकट होऊ शकतो आणि आयुष्य पुन्हा जगण्यास तयार होऊ शकतो. आयुष्यात उद्देश असणं हे व्यक्तीच्या मानसिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. जगण्याचं कारण असेल तर कोणत्याही प्रसंगाचा सामना करता येतो.
मोरिता थेरपी आपल्याला हे शिकवते की भावनांना नाकारू नका, त्यांचं स्वागत करा, त्यांचं निरीक्षण करा, तटस्थपणे त्यांना स्वीकारा आणि मग विवेकपूर्ण कृती करा. मित्र हो, जपानी लोक त्यांचं काम करताना प्रभावी अनुभव घेत असतात. ज्यावेळी आपण वेळेचं भान विसरून कामात तल्लीन होतो, तेव्हा आपण खरंच त्या कामाचा आनंद अनुभवत असतो. मानसशास्त्रज्ञ मिहाली यांनी मांडलेली प्रभावी अनुभव ही संकल्पना सांगते, एखाद्या कार्यात पूर्णतः तल्लीन झालं की माणूस आनंद, शांती आणि सर्जनशीलता या तिन्ही गोष्टींचा संगम अनुभवतो. जपानी लोक त्यांच्या खाद्यसंस्कृतीला आरोग्याचं पायाभूत तत्व मानतात. जपानी लोकांचं आहाराचं नियोजन हे त्यांच्या दीर्घायुष्याचं प्रमुख कारण आहे. ते पालेभाज्या, अंकुरित अनाज, माशांचे नियंत्रित सेवन, साखरेचं प्रमाण टाळणं आणि छोट्या छोट्या प्रमाणात वारंवार अन्न घेणं हे पद्धतशीरपणे दिवसभर ते पाळत असतात. चिरतारुण्याची गुरुकिल्ली म्हणजे व्यायाम. ओकिनावा बेटावरील लोक अगदी वृद्धावस्थेतही सायकल चालवतात, पायी पायी चालतात आणि शारीरिकदृष्ट्या सक्रिय राहतात. त्यांचा व्यायाम म्हणजे दैनंदिन जीवनातला एक अविभाज्य आणि नैसर्गिक भाग झालेला आहे. जपानी लोक आपल्या कामाशी एकरूप होतात. त्यांनी उद्देशपूर्ण जीवन जगण्याला सर्वोच्च महत्त्व दिलं आहे. त्यांच्या जीवनशैलीतून आपल्याला एक शिकवण मिळते, ती म्हणजे सजग राहा, सक्रिय राहा आणि अर्थपूर्ण जीवन जगा. दीर्घायुष्य हे नियतीवर नाही तर मित्रांनो आपल्या सवयींवरती अवलंबून आहे असं ते मानतात. इकिगाई या पुस्तकातून काही प्रेरणादायीविचार आपल्याला मिळतात. ते म्हणजे तुमचं आयुष्य अर्थपूर्ण आहे, फक्त त्याचा शोध घेण्याची कला आत्मसात करण्याची गरज आहे. मित्र हो, हे पुस्तक केवळ वाचून ठेवू नका, ते जगण्याचा प्रयत्न करा. आपण वाचा, समजून घ्या आणि आपल्या प्रिय व्यक्तींनाही वाचायला सांगा. तुमचा इकिगाई शोधा, कारण आयुष्य संख्येत मोजलं जात नाही तर अर्थाने मोजलं जातं.
जगणं दीर्घ असो की संक्षिप्त, ते अर्थपूर्ण असलं पाहिजे एवढंच. धन्यवाद. आपला इकिगाई जर आपल्याला सापडला असेल तर कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.